Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही कावेरी जी आहे ती यशला घेऊन इकडे जेव्हा यशच्या रूममध्ये आलेली असते तेव्हा आता हा यश जो आहे तो या आपल्या रूममध्ये बघत असतो. तेव्हा एक छोटासा रुमाल जो आहे तो आता या यशला दिसतो आणि तो रुमाल हातामध्ये घेऊन बघू लागतो. दुसरीकडे सुलक्षणा आणि यमुना ज्या आहेत त्या किचनमध्ये असतात आणि त्या दोघी किचनमध्ये काम करत असतात. अमृता ही किचनमध्ये ही सुलक्षणासमोर काम करत असते आणि बोलते की मावशी मी करते राहू दे. तेव्हा इकडे मावशी बोलते की नाही नाही अगं अमृता राहू दे, मी मी करते राहू दे असं पण ही सुलक्षणा जेव्हा अमृताला बोलत असते तेव्हा आता अमृता बोलते की बरं ठीक आहे. त्यानंतर इकडे आता सुलक्षणा बोलते की एवढं काम कर आणि मग झोपायला जा. तेवढ्यामध्ये आता कावेरी तिथे येते. अमृता ही कावेरीला बोलते की बरं झालं तू आलीस, एवढा ओवा भाजायचा होता जमेल ना तुला? तेव्हा आपली कावेरी हो असं बोलते. कावेरी आता इकडे तो ओवा भाजू लागते तेव्हा कावेरी थोडासा विचार करू लागते. इकडे यश जो आहे यश इकडे असतो तेव्हा कावेरी आता यशच्या रूममध्ये येते. तेव्हा आता यश या कावेरीला बोलत असतो की शेवटी मी चिकूचा काका आहे, काका असल्यामुळे मला चिकूची जबाबदारी घ्यावी लागेल. तुम्ही जरी नाही घेतली तरी ती मला घ्यावी लागेल. मी तुमच्या आयुष्यात नसल्यावर तुम्हाला तरी काय फरक पडणार असं पण यश जेव्हा कावेरीला बोलत असतो तेव्हा आता सर्व कावेरीला ते बोलणं आठवतं. मी तुमच्या आयुष्यात नसलो तर तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे. अहो तुमचं जे काही प्रेम होतं ते नाहीच आहे, माझं प्रेम आहे तुमच्यावर हे खरं आहे, कारण माझ्या डोळ्यामध्ये जे काही प्रेम आहे ते दिसतं, तुमच्या डोळ्यामध्ये काही दिसत नाही असं पण यश ह्या कावेरीला बोलत असतो. त्यावर आता कावेरी बोलते की मी फक्त इथे चिकूसाठी आलेली आहे, रात्र खूप झालेली आहे, तुम्ही इथून जा असं पण कावेरी ही यशला बोलत असते. तेव्हा यशला आता सर्व कावेरीचं बोलणं खूप आठवत असतं. यश बोलतो की काय रात्र जरी खूप झालेली असली तरी उशीर मात्र झालेला नाही आहे असं पण इकडे यश कावेरीला बोलत असतो. तेव्हा कावेरी बोलते की हे बघा इथून पुढे तुम्ही एकही शब्द बोलू नका, मला काही बोलायचं पण नाही आहे आणि काही ऐकायचं पण नाही आहे असं पण कावेरी ही यशला बोलते. आता मात्र यश काही बोलायला तयार नसतो. चिकू मात्र तिथे बेडवरती झोपलेला असतो. कावेरीच्या मनाला खूप वाईटही वाटत असतं, परंतु ती आपल्या मनावर दगड ठेवून एवढं ह्या यशला बोलत असते. त्यानंतर बिचारा यश हा अगदी जड पावलांनी त्या कावेरीच्या रूममधून जाऊ लागतो. आता ही कावेरी पुन्हा एकटी विचार करते आणि यशकडे डोकावून बघत असते, परंतु यश तेथून तेव्हा गेलेला असतो. आता जेव्हा हा यश तेथून जातो तेव्हा कावेरी जी आहे ती एकटीच रूममध्ये असते. इकडे बिचारा चिकू हा बेडवरती झोपलेला असतो. आता ही कावेरी चिकूजवळ येते, त्याच्या अंगावर थोडंसं पांघरून घालते आणि इकडे गॅलरीमध्ये जाऊन बघत असते.
कावेरी ही देवी मातेसमोर येते आणि हात जोडते आणि देवी मातेला बोलते की देवी माते, तूच आता हे सर्व जे काही चालू आहे ते थांबव देवी माते, मी तरी काय करू, मी आता पुन्हा कधीच या चिकूला सोडून जाणार नाही. कावेरी जी आहे ती मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत असते आणि इकडे पुन्हा ती देवी माते समोर येऊन आता देवी मातेसमोर येऊन कावेरी ही देवी आईला बोलते की देवी आई, तुम्हाला जर काल थांबवलं नसतं तर हे सर्व अमृताने केले हो मला कळलंच नसतं, असं पण कावेरी ही आपल्या मनाशी बोलत असते. कावेरी बोलते की बरोबर आहे देवी माते, त्यामुळेच तू मला थांबवलं. तर इकडे कावेरी आता देवी मातेसमोर हात जोडते, देवी मातेचं दर्शन घेत असते. आता इकडे कावेरी किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला लागलेली असते, परंतु तेवढ्यामध्ये नेमकं अमृता अशी का वागली असेल, तिने हे का केलं असेल, मी हे मला सांगू का, असं पण इकडेही कावेरी थोडासा स्वयंपाक करत असताना विचार करत असते. तिच्या मनामध्ये विचार सुरूच असतात. तेवढ्यामध्ये चिकू रडल्याचा आवाज आता इकडे कावेरीच्या कानावर येतो. आता कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की चिकू उठलाय वाटतं, असं म्हणत ती धावत पळत पटकन चिकूच्या रूममध्ये जाते. आता इकडे ही चिकूच्या रूममध्ये कावेरी गेलेली बघताच यमुना ही किचनमध्ये येते आणि ही कावेरी जो कुकर लावत असते तो कुकर ही यमुना त्या कुकरचं झाकण काढते आणि आपल्या मनाशी बोलते की तू किती जरी स्वतःला खूप शहाणी समजत असली तरी एवढं सोपं नाही आहे, आता बघ मी काय करून ठेवते, असं म्हणत ती यामिनी तो कुकरमध्ये जो काही डाळ शिजण्यासाठी टाकलेला असतो त्यातील जे काही पाणी आहे ते सगळं पाणी बेसिंगमध्ये टाकून देते. बेसिंगमध्ये पाणी टाकून देताच त्या कुकरमध्ये पुन्हा ती पाणीच न घालता त्या कुकरचं झाकण ते लावून देते आणि ती डाळ जी आहे ती आता पूर्णपणे त्या कुकरला लागणार असते. त्यावेळेस इकडे आता ही यमुना लगेच आपल्या मनाशी बोलते की आता बघ तुझी कशी सर्व स्वप्न उद्ध्वस्त होतील आणि ती पण कायमची, असं म्हणत कावेरी खूपच खुश होते आणि तो कुकर पुन्हा गॅसवर ठेवून देते आणि गॅस चालू करून देते. आता त्या कुकरमध्ये डाळीमध्ये पाणीच न घालता तो कुकर गॅसवर ठेवलेला असतो आणि ती डाळ आता पूर्णपणे लागणार असते. इकडे आता ही कावेरी यमुना तिथून निघून जाते. कावेरी पुन्हा किचनमध्ये येते आणि थोडंसं दूध जे आहे ते ग्लासमध्ये ओतून आता चिकूला ते दूध बाटलीमध्ये भरत असते. आता ह्या सुलक्षणाने किचनमध्ये आल्यानंतर तो कुकर बघितलेला असतो. तेव्हा इकडे यमुना आणि काकू गुपचूप बघत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणाचा पाय थोडासा घसरलेला असतो. इकडे ही यमुना आणि पौर्णिमा दोघी एकमेकींशी कुजबुजू लागतात. आता इकडे काकू लगेच बोलतात की वहिनींना जर हे सर्व समजलं तर खूप अवघड होईल बरं का. तेव्हा यमुना बोलते की अगं आपल्याला हे करावंच लागणार, कारण ती कावेरी आहे ना ती आपल्याला घरात नको आहे, तिला लवकरात लवकर घरातून हकलायचं आहे.
इकडे कावेरी किचनमध्ये येते आणि तो कुकर जो आहे तो तिला थोडासा हलताने दिसतंय. तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही कावेरीला आणि विद्याला आवाज देते आणि बोलते की काहीतरी जळतंय. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणाला काही तिथून जाता येत नसतं. इकडे यश जो आहे तो इकडे आपल्या रूममध्ये असतो, त्याला आपल्या आईचा आवाज येतो. आता यश लगेच धावत पळत इकडे पळत निघतो. इकडे कावेरी जी आहे, कावेरीसुद्धा आता किचनमध्ये जाणार आणि हा यश जो आहे तो सुद्धा लगेच कावेरीला पळत येतो आणि तिला खूप जोरामध्ये लांब ढकलतो आणि तो जो कुकर आहे गॅसवरती तो आता तो साईडला लोटून देतो. पौर्णिमा आणि काकू लगेच धावत पळत येतात. आता सुलक्षणा लगेच बोलते की बघा काहीतरी झालंय वाटतं स्वयंपाकघरामध्ये, असं सुलक्षणा ही त्या दोघींना बोलत असते. आता सुलक्षणाला चालताच येत नसतं कारण तिचा पाय थोडासा मुरगळलेला असतो. इकडे आता ही कावेरी खाली पडलेली असते. यश पटकन कावेरीजवळ जातो आणि कावेरीला बोलतो की काही झालं तर नाही ना, परंतु कावेरीच्या हाताला थोडंसं भाजलेलं असतं. आता इकडे पौर्णिमा आणि यमुना कावेरी आणि यश एकमेकांजवळ बघतात. ती डाळ जी आहे कुकरमध्ये ती पूर्ण डागलेली असते. आता यमुना लगेच बोलते की ह्या घरात काय चाललंय मला काही समजत नाहीये. तेवढ्यात आता इकडे पौर्णिमा आणि यमुना या दोघी पण इकडे एकमेकींकडे बघत राहतात. इकडे ही सुलक्षणा बोलते की काय झालं, तेव्हा यश लगेच बोलतो की मा, मी जर वेळेवर पोहोचलो नसतो तर हा काय अनर्थ झाला असता, हा कुकर जो आहे तो कावेरीच्या अंगावर उडाला असता, असं पण इकडे यश आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा सुलक्षणा बोलते की काय बोलतोस तू यश हे, अगं तू काय उद्योग केला कावेरी हा, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तेव्हा कावेरी बोलते की मा, मी काहीच केलं नाही. तेव्हा आता अमृता तिथे येते. सुलक्षणा बोलते की अगं तुझं लक्ष कुठं असतं, तुझ्यावर जबाबदारी सोपून काहीच उपयोग नाही आहे. तेवढ्यात यामिनी लगेच बोलते की तुला तर ह्या मुलीला आदर्श सून म्हणून बोलायची सवय आहे ना, बघ हे काय होऊन बसलं, हिने कुकरमध्ये डाळीत पाणीच घातलं नाही, असं यमुनाही बोलत असते. तेव्हा कावेरी बोलते की नाही नाही मी कुकरमध्ये पाणी घातलं होतं, मला चांगली आठवण आहे, असं कावेरी ही यमुनाला बोलत असते. त्यावेळेस इकडे सुलक्षणा बोलत असते की अगं ही अशी आदर्श सून व्हायचं का तुला ही असं वागून, असं सुलक्षणाही बोलत असते. तेव्हा पौर्णिमा लगेच बोलते की जाऊ द्या, शिकायची इच्छा असेल तर ती शिकेल ना, हिला जर शिकायची इच्छाच नाही तर ही काय करणार. तेव्हा यश लगेच आता सर्वांना बोलतो की तुम्ही सर्व ओव्हर ॲक्ट करता मला असं वाटतंय, त्यांच्याकडून चूक जरी झालेली असली तरी त्यांनी हे मुद्दामून काहीच केलेलं नाही आहे, असं पण यश आता म्हणत असतो. तेव्हा आता कावेरी यशकडे बघते. यमुना लगेच बोलते की यश, तू नेहमी ह्याच मुलीची बाजू घेऊन का बोलतोस. तेव्हा यश लगेच यामिनीला बोलतो की तू जरी त्यांच्या जागी असती तरी तू हेच केलं असतं. आता सुलक्षणा लगेच बोलते की हे बघ, यश, तुला आमच्यामध्ये बोलण्याचीच काहीच गरज नाही आहे असं सुलक्षणा यशला बोलते. ह्या स्वयंपाकघरात येण्याचा काही संबंध नाही आहे असं पण सुलक्षणा ही यशला बोलत असते. आम्ही आमचं काय आहे ते बघून घेऊ असंही सुलक्षणा आता यशला बोलत असते. दुसरीकडे आता कावेरी खूप विचार करत असते. यश एकटाच रूममध्ये असतो तेव्हा विद्यावहिनी ज्या आहेत त्या इकडे यशच्या रूममध्ये येतात आणि बोलतात की भाऊजी, तुम्ही मला बोलावलं का? तेव्हा यश बोलतो की हो, मीच बोलावलंय. एवढी जी काही ट्यूब आहे तेवढी या कावेरी वहिनींना देता का त्यांचा? तेव्हा ही विद्या लगेच बोलते की हे बघा, जी दोन माणसे एकमेकांवर प्रेम करतात ती दोन माणसे कधी एकत्र येऊ शकत नाही, ह्या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय असं पण ही विद्या जी आहे ती यशला बोलत असते. यश बोलतो की त्यांना सांगू नका ही ट्यूब मी दिली म्हणून. आता इकडे विद्या बोलते की वहिनींना माहीत आहे की आपल्या घरामध्ये त्यांची इतकी काळजी घेणारा एकच व्यक्ती आहे आणि ते म्हणजे तुम्ही, असंही विद्या जेव्हा बोलत असते तेव्हा आता यश बोलतो की वहिनी, मी त्या दिवसांची वाट बघेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कावेरी जी आहे ती सुलक्षणासमोर येते आणि सुलक्षणाला बोलते की मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, तो दाखवू का? तेव्हा आता सुलक्षणा बोलते की ठीक आहे, दाखव व्हिडिओ. आता ही अमृता जवळच बसलेली असते आणि हा अमृताच्या खोटेपणाचा व्हिडिओ असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.